महावीर जयंतीनिमित्त जैन समाजातील चारही पंथीयांनी एकत्र येऊन त्यांच्यासह स्थानिकांचाही समावेश करून श्री सकल गंगाधाम महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आनंद, समृद्धी आणि आपुलकीच्या वातावरणात बिबवेवाडी गंगाधाम येथील वर्धमानपुरा सोसायटीच्या जैन मंदिरापासून या शोभायात्रेस सुरुवात झाली. या परिसरातील सर्व सोसायट्यांमधून मार्गक्रमण करत या मिरवणुकीची सांगता गंगाधाम फेज टू येथील जैन मंदिरात झाली. आकर्षक पारंपरिक वेशभूषा, विविध संगीत समूह आणि ’त्रिसलानंदन वीर की जय बोलो महावीर स्वामी की जय जयकार करत यांच्या जयघोषात त्यांना नमन व पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. तसेच या मिरवणुकीत आमदार माधुरीताई मिसाळ आणि लोकसभा उमेदवार मुरलीधर मोहोळ आदी मान्यवर सहभागी झाले होते. या शोभा शोभायात्रेत दोन हजारहून अधिक जैन अनुयायांनी पायी चालत सहभागी झाले होते. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची भव्य गर्दी झाली होती. या भव्य मिरवणुकीत पाच रथ, तीन बँड पथक, एक ढोल ताशा पथक, एक डीजे सिस्टीम आणि हजारो स्त्री, पुरुष, लहान मुले, तरुण व वृद्ध सहभागी झाले होते. अहिंसेचे प्रवर्तक भगवान महावीर स्वामींच्या वर घोड्याचे सौंदर्य पाहण्यासारखे होते. फुलांनी सजलेली गाडी आणि मुलांच्या जयघोषात आसपासचा परिसर दणाणला होता. शोभायात्रेत पारंपरिक पोशाखात महिलांची संख्या केवळ उल्लेखनीय नव्हतीच, तर त्यांची श्रद्धा आणि भक्ती देखील दिसून येते. उमेश मांडोत, अशोक हिंडक, अशोक हिंगड, आनंद कटारिया, सौ सारिका संचेती, दिनेश अग्रवाल, अनिल पोरवाल, अनिल भन्साळी, नरेश जैन, ललित गुंदेजा आदींनी शोभायात्रेत यशस्वी, अलौकिक आणि वाखाणण्याजोगे करण्यासाठी केवळ अथक परिश्रम घेतले.